मुंबई - नाशिक महामार्गावर नवीन कसारा घाटात चार गाड्यांचा विचित्र अपघात. पाच ते सहा जण किरकोळ जखमी. जखमींमध्ये दोन लहान मुलांचा समावेश. अपघातामुळे कसारा घाटात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी. वाहतूक कोंडी सोडविण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न. नाशिकवरून मुंबईच्या दिशेने जात असताना एका ट्रेलरचा ब्रेक फेल झाल्याने त्याने पुढील दुसऱ्या ट्रेलरला आणि एका ट्रकला जोरदार धडक दिली आणि पुढील ट्रकने त्यापुढे जात असलेल्या एर्टिगा गाडीला जोरदार धडक दिली. कार ही ट्रेलरच्या वर जाऊन अडकली. गाडीमधील प्रवासी किरकोळ जखमी झाले असून आतमध्ये मात्र दोन लहान मुले अडकून पडली होती. महामार्ग पोलीस आणि प्रवाशांच्या मदतीने लहान मुलांना अडकलेल्या एर्टिगा गाडीमधून सुखरूप बाहेर काढले आणि उपचारासाठी दवाखान्यात पाठविण्यात आले आहे. अपघातामध्ये एक ट्रेलर पलटी झाला असून एर्टिगा गाडीचे मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या अपघातामध्ये नाशिकवरून मुंबईच्या दिशेने येणाऱ्या लेनवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. वाहतूक कोंडी सोडविण्यासाठी महामार्ग पोलिसांचे शर्थीचे प्रयत्न चालू आहेत.